Anjana Deore किचनमध्ये तुमचं स्वागत आहे.
आज मी आज मी तुम्हाला पालकची गरगटक करून दाखवणार आहे. आमच्या गावाकडे काय करता, अशी भाजी गरगटक करतात, म्हणजे पातळ शिजवून टाकतात. शिजताना ही आता भाजी कापायची, हे शेंगदाणे आणि ही डाळ एकत्र शिजवायचं, हे हे तिन्ही एकत्र शिजवायचं आणि मग नंतर हिला घोटायचं. ते दाखवते मी तुम्हाला. त्यासाठी बघा मी काय घेतलं, लसूण घेतलं, मिरची घेतली आणि मीठ घेतलं. काही लागत नाही याला जास्त. आणि घोटल्यावर फोडणी दिली का हे डाळीचं पीठ त्याच्यात टाकायचं. हे एक तास एक एक तास आधी भिजत टाकलं शेंगदाणे आणि डाळ. अशी आता कापली, हे आता शिजायला टाकायची. त्याच्यामध्ये हे शेंगदाणे टाकायचे, डाळ टाकायची. कुकरमध्ये शिजवायची नाही ही भाजी खरं. आणि एक ग्लास पाणी टाकायचं. आता हिला शिजू द्यायचं, अशी शिजू द्यायचं. झाकण ठेवायचं, अर्धा तास एक तास शिजू द्यायचं. शिजली बघा भाजी. आता हिला घोटायचं. थोडं पाणी आहे तो काढून घ्यायचा, म्हणजे घोटायला जमतं. अशी घोटायचं. फोडणी द्यायची. ते काढलेलं पाणी आणि हे दोन्ही एकत्र टाकायचं. हो, मिरची, लसूण आणि मीठ कुटून घेतलं. आता याच्यात तेल टाक.
दीड पळी तेल टाकायचं. थोडंसं जिरं टाकायचं, थोडं हिंग टाकायचं आणि एवढी हळद टाकायची. त्यात ही मिरची टाकायची. मिरचीचा कच्चापणा गेला पाहिजे तोपर्यंत थोडी शिजू द्यायची चांगली. बघा कच्चापणा गेला बघा याचा. आता याच्यात हे टाकायचं भाजी. पिठात भाजीचंच पाणी टाकायचं, त्याच्या गिठोळ्या होऊ नये. पीठ टाकायचं डाळीत आणि हे पाणी आहे ना भाजीचं काढलेलं ते टाकून द्यायचं आणि शिजू द्यायचं. खळखळ उकळी येऊ द्यायची, झाकण ठेवायचं दहा मिनटं झाकण. बाहेर गरगटच झालं बघा, असं घट्ट केलं बघा, असं असं घट्ट असतं. तुम्ही चपातीबरोबर खा, भाकरीबरोबर खा, आमच्याकडे भाकरीबरोबरच खातात जास्त.
छान लागतं खायला. तुम्ही करून तर बघा एकदा. मी पालकचे गरगटक बनवलं. आमच्या गावाकडे असंच बनवतात, त्याप्रमाणे मी पण बनवलं. तुम्हाला पण आवडेल, बघा तुम्ही करून. त्याप्रमाणे करा, कमेंट करा आणि लाईक करा.